अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. सर्व मंगल मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तर आपली नवरात्र येणार आहे आणि नवरात्रासाठी आपल्याला सेवा करायची, देवी आईची सेवा आणि आवडती सेवा म्हणजे ती आहे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण. संकल्पयुक्त पारायण कसे करावे तो विषय आपला होणार आहे आणि संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आता दुर्गा सप्तशती पाठ वाचन पद्धती आहे तो मी दुसरा व्हिडिओ टाकेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार आहे की संकल्पयुक्त जर दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचे आहेत तर ते कशा प्रकारे करू शकतात, त्याचे नियम काय असतात, पाठ मांडावा का, पूजा मांडणी मांडायची का, किंवा आपण 14 पाठ करायचे तर कोणत्या प्रकारे करायचे किंवा 14च करायचे का, संकल्पयुक्त जे असतात ते, या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळून जातील. तर दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुम्हाला लागेल ग्रंथ. हा जो दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे हा मराठी प्राकृत आहे. दिंडोरी प्रणित आपले केंद्र जे असतात तिथे तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. तर आता आपला विषय असा आहे की या ग्रंथामध्ये, दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये कुलस्वामिनी आईचा जे सेवा असते ती दिलेली असते. 13 अध्याय दिलेले आहेत. तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई 13च अध्याय वाचायचे का, संकल्पयुक्त जेव्हा करतो. सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सांगेल की जेव्हा आपण ही सेवा करत असतो, आपल्या घरातील कुठलाही दोष असू द्या, या सेवेचं महत्व म्हणजे काय, तर आपल्या घरातील कुठलाही दोष असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, ती पैशांविषयी असो, मुलांविषयी असो, आजारपण असो, कुठलीही अडचण असू द्या, ती जर तुम्हाला दूर करायची असेल तर तुमच्या घरात दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करणं खूप आवश्यक आहे. आणि तुम्ही करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या असं मी तुम्हाला सांगेल. या नवरात्रीमध्ये तुम्ही स्वतः पारायण करून अनुभव घ्या, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे मात्र पारायण करत असताना संकल्पयुक्त करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण संकल्प जेव्हा करत असतो तर आपली सेवा जी असते ती पूर्णत्वाला जाते असं म्हटलं जातं. यथाशक्ती तुम्ही करू शकतात. आता तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा काही मागणं असेल देवीकडे किंवा काही कामासाठी तुम्ही करत असणार तर देवी आईला तुम्हाला साकडं घालायचंय, तर संकल्प वगैरे करायचा आहे आणि तर त्याविषयी तुम्हाला सांगेल तर 14 पाठ तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त 14 पाठ तुम्हाला करायचे आहेत. जर तुम्हाला नोकरी, घरदार काही गोष्टींविषयी करायचं असेल तर तुम्ही संकल्पामध्ये तसं सांगायचं आहे देवी आईला आणि मग तुम्ही करू शकतात. तर 14 पाठ जर आपण केले, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं असं बोललं जातं. आणि आपल्या घरामध्ये बघा वास्तू असतात, ज्या नवीन घरं घेत असतो आपण तेव्हा आपल्या घरामध्ये नवचंडीची पूजा करत असतात सगळे, बरोबर. तर आपण त्या पूजेचं महत्व आपल्याला लागत असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये 14 पाठ केले जातात. तर असं का घडत? कालावधीमध्ये देवी आईची जी शक्ती असते ती जागृत असते आणि तुम्हाला सांगेल की जर आपण 14 पाठ केले तर आपले देवीचा कृपाशीर्वाद लाभत असतो. आपल्या सभोवताली त्यांचं एक वलय, एक कवच तयार होत असतं, संरक्षण कवच जे बोललं जातं ते तयार होत असतं. म्हणून आपण या दिवसांमध्ये जर 14 पाठ केले संकल्पयुक्त तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तसंच नवचंडी केल्याचं पुण्यफळ देखील तुम्हाला मिळत असतं. तर आपण आता जर संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती 14 पाठ करत असतो तर कशा प्रकारे करायचे? तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो त्या दिवशी संकल्प करायचा आहे तुम्हाला. आता संकल्प कसा करावा? संकल्प करत असताना तुम्हाला जर 14 पाठ जर करायचे असतील तर 14 तुम्ही म्हणू शकता, म्हणजे बोलायचं आहे संकल्पमध्ये. तुम्हाला 14 शक्य नसतील, तुमचा म्हणजे एक फिक्स आकडा असेल तर तो बोला, नसेल तर तुम्हाला सांगेल तर यथाशक्ती हा शब्द तुम्ही वापरायचा आहे. तर यथाशक्ती मी तुमचे पाठ करणार आहे नवरात्रीमध्ये, जेवढे माझ्याकडून होईल तेवढे. तुमच्याकडून जर 14 तुम्हाला कामासाठी करायचे तर 14 हा बोलायचा आहे. आणि तुमचं जर काही काम असेल म्हणजे काही नोकरीविषयी किंवा लग्नाविषयी अशा काही गोष्टी असतील तर तुम्ही ते संकल्पामध्ये म्हणू शकतात आणि बोलू शकतात. ठीक आहे. तर आता तुमच्या घरात जर घटस्थापना होत असेल, घट बसवले जात असतील तर तिथे तुम्ही देवी आईचा पाठ मांडला किंवा म्हणजे आपण जो ग्रंथ आहे बघा, हा ग्रंथ आहे, ग्रंथाचा पाठ मांडायचा घटाच्या पुढे आणि तिथे आपण पाटावरती ग्रंथ मांडून आपण तशा प्रकारे वाचन करू शकतो, बरोबर. पण ज्यांच्या घरी घटस्थापना नाहीये, घट बसवणार नाही, तर अशा लोकांनी काय करावं मग? तर तुम्हाला सांगेल, आपण अखंड दिवा तर आपण सगळ्यांच्याच घरी प्रज्वलित करणार आहोत, बरोबर. अखंड दीप हा प्रज्वलित करायचाच आहे. तर एक चौरंग घ्या किंवा पाट घ्यायचा आहे, तिथे आपण एक दिवा, अखंड दिवा लावायचा आहे, तेवत ठेवायचा, कलश मांडणी करायची आहे. आता आपला जो देवघरातला मंगल कलश असतो हा वेगळा असतो, पण जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं संकल्पयुक्त पारायण करत असणार तेव्हा त्या चौरंगावर जो कलश मांडणार तो वेगळा राहणार आहे, हे लक्षात घ्या. हा कलश वेगळा असतो. आणि जर तुमच्या घरात जर घट बसवलेले असतील तर तुम्हाला कलश किंवा मांडणी मांडायची गरज नाही, फक्त एक पाट मांडा, पाटावरती तुमचा ग्रंथ ठेवा आणि तुम्ही वाचन करू शकतात. मात्र तो पाट हलवू नका. देवी आईचा जो ग्रंथ असेल, आपला ग्रंथ जो असतो तो वाचन करताना थोडाफार हलेल, पण जो पाट आपण ठेवणार आहोत ग्रंथ ठेवण्यासाठी तो हलवायचा नाही. किंवा मग अशा पद्धतीने घट नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. आणि आपण तो ग्रंथ असतो, ग्रंथाची पावित्र्यता आपल्याला जपायची असते. तिथे बसायचं, रांगोळी वगैरे काढायचं, स्वस्तिक काढा पाटाच्या खाली, हळदी कुंकू वाहा, पाट मांडणी करायची आणि आपला ग्रंथ तिथे ठेवायचा आहे. ग्रंथ वाचन केल्यानंतर, पूर्ण वाचन झाल्यानंतर आपल्याला ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता सुरुवात आपण करणार आहोत घटस्थापनेच्या दिवशी. संकल्प करा. संकल्प केल्यानंतर तुमचा जो टाक असेल, आता टाक जर असेल, घट बसवलेले असतील तर घटस्थापनेच्या इथे तुमचा टाक असेल, त्यामुळे तुम्ही त्याला हात लावू शकत नाही. तर उजव्या हातात तुम्ही थोडा कुंकू घ्या. कुंकू घेतल्यानंतर आपण श्री सूक्त म्हणायचं आहे. श्री सूक्त एक वेळा म्हटलं तरी चालेल आणि तो कुंकू आपण देवी आईच्या टाकावर टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमच्या घरी घटस्थापना नसेल किंवा तुम्ही पाठ मांडणार असणार तर तुम्हाला त्या चौरंगावर देवी आईचा फोटो असेल बघा, फोटो आपण यथाशक्ती पुसून घ्या व्यवस्थित आणि पुसल्यानंतर हळदी कुंकू वाहायचा आहे, थोडा कुंकू घ्या आणि आपण श्री सूक्त म्हणून तो कुंकू फोटोला वाहून द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपला पाठ मांडला गेला किंवा घटस्थापना सगळं झालं, संकल्प झाला, बरोबर. त्यानंतर संकल्प केल्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचं एक पूर्ण पाठ करायचं आहे. आता पाठ कसा करावा? पाठ करत असताना याच्यात 13 अध्याय दिलेले आहेत. त्या 13 अध्यायांमध्ये देवी आईने जे युद्ध केलेलं असतं ते दिलेलं आहे, बरोबर. पण त्याच्या आधी आपल्याला काय वाचन करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेल. इथे आता दिलेलं आहे की ताई हे अनुक्रमणिकामध्ये सगळं दिलेलं आहे, हे वाचन करायचं का? तर हे पूर्ण वाचन न करता तुम्हाला काय काय वाचायचं ते मी तुम्हाला सांगेल. आता जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त पाठ करत असणार तेव्हा काय काय वाचायचं ते बघा, लक्षात घ्या. सगळ्यात आधी दुर्गा सप्तशती प्रार्थना जी आहे ती वाचन करायची, लिहून घ्या किंवा तुमची अनुक्रमणिका असेल ना ग्रंथाची तिथे तुम्ही टिक करून घ्या. ती दुर्गा अष्टोत्तरशत नामस्तोत्र, अथ देव्या कवच, अथ अर्गला स्तोत्र, अथ किलकम स्तोत्र, रात्री सुक्त वाचायचंय. त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचन करायचे आहेत. तंत्रोक्त देवी सुक्त वाचायचंय, प्राधानिक रहस्य वाचायचंय, वैकृतिक रहस्य वाचायचंय, मूर्ती रहस्य वाचायचंय, देव्या अपराध क्षमा प्रार्थना स्तोत्र जे आहे ते वाचन करायचंय. ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं ते वाचन करायचं आहे. आता एवढं वाचन आणि त्यासोबत तुम्हाला नवार्णव मंत्र जो आहे आपला तो 108 वेळा म्हणजे एक माळ घ्यायचा आहे, 108 वेळाच घ्यायचा आहे. तुम्ही बोलाल तर 11 वेळा म्हणजे म्हणू का, तर नाही, एक माळ नवार्णव मंत्र घ्यायचा आहे. जे मी तुम्हाला आता सांगितले ग्रंथामधील एवढे आपल्याला वाचन करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे जयकार आईचा घ्यायचा आहे. जे जयकार कसा घ्यायचा? उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा 3 वेळा घ्यायचा आहे. हा मी एकच वेळा म्हटला, आता तुम्ही लिहून घ्या मी जे शब्द बोलली ते. आणि हा 3 वेळा घ्यायचा आहे. ग्रंथ वाचन झाल्यानंतर जे जयकार 3 वेळा घ्यायचा आहे, क्षमा प्रार्थना घ्यायची, त्यानंतर तुम्हाला आरती करायची. देवी आईची जी नवरात्रीची आरती येईल ती म्हणा, नाही आली तुम्हाला दुर्गे दुर्घटवारी आपली रोजची आरती जी असते ती म्हणू शकता. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे संकल्पयुक्त पाठ जे असतात त्याची मांडणी किंवा या पद्धतीने तुम्ही वाचन करू शकतात. आता त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण वाचन करत असतो किंवा पाठ करत असतो, आता ते करत असताना तुम्हाला सांगेल जेवायच्या आधी केलं तर अतिउत्तम, कारण जेवण केल्यानंतर आपल्याला आळस येत असतो. आता तुमचे जर उपवास असतील तर सकाळी तुम्ही वाचन करून घेतले तरी देखील चालेल, संध्याकाळी एक पाठ केला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, सकाळी एक संध्याकाळी एक, या पद्धतीने करू शकतात. सुरुवातीचे 5 दिवस असतील, 5 दिवसामध्ये 2 पाठ केले, एका दिवसाला एक पाठ केला, असे 5 दिवसाचे 10 पाठ होतील.
आणि उरलेले लास्टचे जे 4 दिवस असतील त्याला एक एक पाठ केला तरी देखील चालेल. या पद्धतीने करायचं आहे. आणि हे पूर्ण झाल्यानंतर 14 पाठ झाल्यानंतर तुम्ही दसऱ्याला किंवा दसऱ्याच्या दिवशी याची सांगता करू शकता. सांगता कशी करायची ते देखील मी तुम्हाला सांगेल. पण हे पाठ करत असताना आता नियम कुठले पाळायचे, संकल्पयुक्त पाठ आपण करत असतो तेव्हा नियम कोणते पाळायचे. शक्य झालं तर तुम्हाला सांगेल एका बैठकीत तुम्ही पाठ करायचा आहे. आता मी जी सेवा सांगितली हे म्हणजेच एक पाठ एक पारायण होईल तुमचं. तर हे न उठता तुम्हाला करायचंय, जागेवरून उठू नका. हा, तुमचा शारीरिक प्रॉब्लेम असेल, काहीतरी दुखणं खुपणं असतं आपलं, तर ठीक आहे उठू शकतात. पण तुम्ही उठल्यानंतर जेव्हा नव्याने बसाल तेव्हा हातपाय धुवा, गोमूत्र शिंपडा आणि नंतर तुम्ही वाचनाला कंटिन्यू पुढे करू शकता. या पद्धतीने करा. पण शक्य झालं तर उठू नका पूर्ण पाठ होईस तोपर्यंत. आणि त्यानंतर सांगेल तुम्हाला खाली बसायला प्रॉब्लेम येत असेल तर टेबल घ्या, टेबलावरती तुम्ही पाठ मांडू शकतात आणि तिथे वाचन केलं खुर्चीवर बसून तरी देखील चालेल. तर जसं मी तुम्हाला सांगत होती की आपण टेबलावर आणि चेअर अशा पद्धतीने पण आपण पारायण करू शकतो. आता या पारायण केल्यानंतर तुम्हाला सांगेल जेव्हा पण आपलं पारायण होत असतं त्यानंतर क्षमा प्रार्थना आपल्याला घ्यायचीच आहे. नंतर आरती आणि नैवेद्य. नैवेद्य आपण जे काही जेवण करत असतो तो नैवेद्य अगदी दाखवला तरी देखील चालेल. फळ असेल तुमच्या घरात फळ दाखवलं तरी देखील चालेल. आणि तुम्हाला सांगेल हे आपण संकल्पयुक्त पारायण जेव्हा करत असतो, जे काही आपण हे पारायण करत असतो, पारायण करत असताना आपला नियम कोणते पाळायचे ते मी तुम्हाला सांगेल. पारायण करत असताना दोघी वेळा आपल्याला आरती घ्यायचीच आहे, हे लक्षात घ्या. दोघी वेळा, सकाळी आणि संध्याकाळी, संकल्पयुक्त जेव्हा पारायण करत असतो तेव्हा. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल जेवणाचा नैवेद्य अगदी आपण जेवण करतो ते दाखवलं तरी देखील चालेल किंवा फलहार तुम्ही दाखवू शकता देवी आईला, त्या प्रकारे देखील दाखवलं तरी देखील चालेल. तर फलाहार देखील तुम्ही देवी आईला नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. अशा पद्धतीने आपण दाखवायचं आहे. आता नियम कोणते, जेव्हा आपण पारायण किंवा ग्रंथ वाचन करत असतो तेव्हा साडी म्हणजे परिधान करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्या प्रकारे तुम्हाला सांगेल जर माणसं असतील, जेंट्स असतील, माणसांनी चामड्याच्या वस्तू वापरू नयेत, लेदरच्या चामड्याच्या वस्तू परिधान करू नका असं मी तुम्हाला सांगेल. जेव्हा वाचन करतो तेव्हा ग्रंथाचं पावित्र्यता जपायचा प्रयत्न करायचा आहे. ग्रंथ जो असतो तो मोठ्याने वाचन करू नका, एकदम मोठ्याने करू नका, किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथ जो असतो तो मनातल्या मनात देखील वाचत नाही, आपल्याला ऐकायला येईल अशा पद्धतीने आपण वाचन करायचं आहे. अजून तुम्हाला सांगेल जेव्हा आपण वाचनाला आपण बसत असतो तेव्हा गोमूत्र शिंपडायचं आहे. जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर अतिउत्तम. अखंड दिवा हा तेलाचा आपल्या घरात तेवत असतो, ते खरी गोष्ट आहे. पण जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा मात्र तुपाचा दिवा प्रज्वलित करायला विसरू नका, एवढा एक अट्टाहास ठेवा. त्यानंतर मांसाहार हे सांगायची गरज नाही, मांसाहार तर कोणाच्या घरी होणारच नाही. पण मद्यपान, धूम्रपान ह्या गोष्टी टाळायचा प्रयत्न करा. जे काही असतील आपल्या घरात त्यांना सांगा. आणि ही देखील एक आपण सेवा रुजू करत असताना या गोष्टी पाळायच्या आहेत. तसंच ब्रह्मचर्याचा नियम कडकडीत पाळायचा आहे. ज्या घरामध्ये संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 14 पाठ तुम्ही करत असणार किंवा घट बसवलेले असणार तिथे ब्रह्मचर्य पाळायचं आहे, कारण देवी आईचा सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास असतो आणि आपल्याला सेवा पुरेपूर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे काही नियम असतात, हे पाळायचे असतात. कपडे जे असतात, साडी परिधान केली तर अतिउत्तम. जेव्हा वाचन करायला बसतो तेव्हा हळदी कुंकू आपल्या माथी लावायचं आहे महिलांनी, पुरुष असतील त्यांनी अष्टगंध लावा किंवा चंदन आपल्या कपाळी लावायचं आहे, नंतर आपण पूजा करू शकतो. ठीक आहे. आता तुम्हाला सांगेल तर आपण अभिषेक करू शकत नाही तर आपण काय करायचं मग, तर आपण कुंकू वाहू शकतो दररोजच्या दररोज. फक्त तुम्हाला सांगेल लांबूनच आपण पूजा करायची, जे घट बसवलेले असतात त्यांना. ठीक आहे. नंतर आता उद्यापन कसं करायचं, हे आता 14 पाठ तुमचे होणार आहेत संकल्पयुक्त, बरोबर. तर मग याचं उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन तुम्ही करू शकता दसऱ्याच्या दिवशी करू शकतात किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी. शक्य झालं तर तुमचं अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी जर झाले पाठ तरी देखील चालेल, काही हरकत नाही, त्या दिवशी देखील तुम्ही करू शकतात. आणि जर दसऱ्याला झाले तरी देखील चालेल. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला आता उद्यापन कसं करायचं आहे, उद्यापनच्या दिवशी आपण गोडाधोडाचं दसऱ्याला बनवत असतो, पुरणाचं बनवत असतो, बरोबर. तर पुरणाची पोळीचा नैवेद्य म्हणजे गोड दाखवला तरी देखील चालेल, पुरणाच्या दिव्यांचा आपण आरती घेतली तरी देखील चालेल. गोडाची आरती जी पुरणाच्या म्हणजे आपण बघा थापून बनवतो, एका डिशमध्ये थापून घ्या 5 11 या पद्धतीने आपण फुलवाती ठेवायच्या, त्या पद्धतीने देव्याची आरती घेतली तरी देखील चालेल. या पद्धतीने करा. एखादी सौभाग्यवती महिला जी असते सवाष्ण जेवायला सांगा, जोडपं सांगितलं तरी चालेल, सिंगल महिला सांगितली तरी देखील चालेल, त्यांची ओटी आपण भरायची आहे किंवा मुलींना सांगितलं जेवणाला तरी देखील चालेल. या पद्धतीने जास्तीत जास्त अन्नदान करायचा प्रयत्न करायचा आहे. सांगता म्हटलं म्हणजे काय, तर आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे अन्नदान करायचा प्रयत्न करायचा आहे. अन्नदान केल्यानंतर कोणाचा तरी आत्मा तृप्त होत असतो, म्हणून तुम्हाला अट्टहास तोच राहतो माझा की अन्नदान करायचं आहे. गरीब जे असतात ज्यांना खायचे सुद्धा 2 वेळचे वांदे असतात, अशा व्यक्तींना नक्कीच दान करायला विसरू नका. ओटी वगैरे भरायची. या पद्धतीने तुम्ही दसऱ्याच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सांगता करू शकतात. आता सांगता केल्यानंतर जो काही पाट आपण मांडलेला असतो त्या पाटावरती आपल्या हातात थोड्या अक्षदा घ्या. हा माझा उजवा हात आहे, तुम्हाला सेल्फी कॅमेरामुळे उलटा दिसत असेल. उजव्या हातात थोड्या अक्षदा घ्या आणि आपण पाटावर टाकायच्या आहेत त्या अक्षदा. आपण देवी आईला सांगायचंय मनोमन की माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, तुझ्या बाळाकडून जे काही माझे बोबडे बोल होते, माझी चुकभूल झाली असेल ग्रंथ वाचन करत असताना तरी देखील क्षमा करावी आणि अशा प्रकारेच माझ्याकडून सेवा करून घ्यावी. या पद्धतीने सांगायचंय. अक्षदा पाटावरती तुम्ही टाकून द्या. फोटो असेल आपला जागेवरती देवघरात ठेवून द्या, मूर्ती असेल, टाक असेल देवघरात तुम्ही ठेवू शकतात. आणि नंतर तुम्हाला सांगितलं, जर तुमच्या घरात घट बसवलेले असतील तर तुमच्या घरी टाक तो घटाजवळ ठेवलेला असतो आपला, बरोबर, तो आपल्याला उचलता येत नाही. मात्र दसऱ्याच्या दिवसापर्यंत घट आपला उठून जात असतो, तर दसऱ्याच्या दिवशी त्याचा अभिषेक मात्र करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, ही गोष्ट मात्र करायची आहे. नंतर आपण ते जे तांदूळ टाकतो, अक्षदा वगैरे टाकल्यानंतर आपला जो पाटावर जे सामान आपण ग्रंथ असतो आपण तो ठेवून द्यायचा, फोटो मूर्ती टाक ठेवून द्यायचं असेल, कलशाच्या वरचं नारळ असेल त्याचा गोडाचा प्रसाद बनवून खायचा आहे. कलशातील पाणी आपण तुळशी सोडून इतर झाडांना टाकून द्या. बाकीचं जे निर्माल्य असेल फुलांचं गजरा वगैरे आपण जे काही चढवलेलं असतं देवी आईला ते वाहत्या पाण्यात विसर्जन करा. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. फक्त एवढं सांगेल की साधी आणि सोपी पद्धत आहे संकल्पयुक्त पारायणांची. फक्त सेवा तुम्ही मनापासून करा, नक्कीच देवी आई तुमची इच्छा पूर्ण करतील. आणि या पद्धतीने संकल्पयुक्त जे पारायण असतात ते पूर्ण करायचे असतात. तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही प्रश्न वाटला असेल तर नक्कीच विचारा, त्याचा पुरेपूर उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. शक्य झालं तर हे 3 महिने झाले तुमचे पाठ झाल्यानंतर 3 महिने जे असतात 3 महिन्याच्या कालावधीमध्ये मूळ ठिकाणावर जायचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही म्हणजे जाता किंवा नाही जात, नवरात्रीमध्ये न जाता आपल्या घरीच सेवा केलेली बरी पडते. म्हणजे आपल्या घरातील पावित्र्यता वाढत असतं आणि आपल्या हातून सेवा देखील घडत असते. पण त्यानंतर तुम्हाला 3 महिन्याच्या आत कालावधीमध्ये तुम्हाला शक्य झालं तर मूळ स्थानावर म्हणजे आपल्या कुलदेवीला भेटायला नक्कीच जा असं मी तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने आपल्याला हवनात्मक पाठ जे असतात किंवा याचं जे पुण्य असतं ते वेगळं असतं, पण जे वाचून आपण 14 पाठ करत असतो त्याचं चंडी या केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर या पद्धतीने आपल्याला जे दुर्गा सप्तशती पाठ आहेत ते करायचे आहेत नवरात्रीमध्ये. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामी देवीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.